जरांगे पाटील हे जिंकले, कुटुंबीय भावनिक झाले, श्रेय कुणाकुणाला? जरांगेंनी टीव्हीवरच पाहताय, कुटुंबीय काय सांगतील बघूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून.
हो, पप्पांनी ते सांगितलं होतं की जोपर्यंत अ, स सर्वांना मिळत नाही तोपर्यंत आम्ही लाभ घेणार नाही. कारण पप्पांनी आधीच सांगितलं होतं की मी माझ्या स्वतःसाठी किंवा माझ्या कुटुंबासाठी काहीही करणार नाही, करणार ते समाजासाठीच करणार. तर त्यामुळे पप्पांनी आधीच सांगितलं होतं, त्यामुळे आम्ही त्या नोंदीचा फाय लाभ घेतला नाही.
आता घेणार. मला एक सांग, तू सरकारला तू खूप लहान आहेस तरी पण तू पप्पाच्या काळजीपोटी सरकारला इशारा दिला होता, त्याबद्दल तू काय सांग, आता तुझी भावना काय?
हो, आधी कारण सरकार काहीच हालचाल करत नव्हतं आणि खूप भीती वाटत होती, कारण पप्पांची तब्येत खालवत चालली होती. इतकी भीती वाटत होती की त्यावेळेस काय खूप म्हणजे खूपच आम्ही घाबरलेलो होतो. पण आता इतका आनंद होतोय की सरकारचे खरंच खूप आभार आम्हाला आरक्षण दिल्याबद्दल.
झालाय का?
भावूक होण्याचं कारण फक्त सरकारच होतं, कारण सरकार नुसता वेळ काढूपणा करत होतं, कधीही त्यांची ठोस भूमिका दाखवत नव्हतं. पण आज दाखवल्यामुळं सरकारचे खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा बी देतो की आमच्या लढ्याला तुम्ही यश मिळवून द्या.
साडेपाच महिने झालं ते घरी आलेले नाहीत. आज तरी असं वाटतं ते नक्कीच आता घरी येतील. आणि सर्व म्हणजे अगोदर असं सांगेन की ज्या कुटुंबाच्या व्यक्तीने बलिदान दिलं, सव सगळ्यात अगोदर ह्या आरक्षणाचा मोठा वाटा म्हणजे त्यांचाच.
तुम्ही वारंवार भावूक झाले होता जेव्हा पण तुम्ही मीडियाशी बोलायचं, तुम्हाला अश्रू अनावर व्हायचे. आजची तुमची नेमकी भावना काय? तुम्ही आनंदित दिसता.
हो, आज खूप आनंद वाटतो की आज न्याय मिळाला आणि सगळ्या समाजालाही न्याय मिळाला, त्यासाठी खूप आनंद वाटतो. शब्द नाही तितका आनंद झाला.
अं, जरांगे पाटलांशी काही संपर्क झालाय का? ते परत घरी कधी येणार आहेत? अंतरवालीत कधी येणार आहेत ते?
नाही, आतापर्यंत नाही झाला, आणखीन टी व्हीवरच पाहते.
बरं, काय भावना आहे तुमची आज? नेमकी तुम्ही काय केलेलं आहे?
आज आणखीन सध्या काहीच नाही केलं, ते घरी येतील त्याच वेळेस.
ताई, तुम्ही त्यांना, तुम्ही किंवा तुमच्या मुलांना, मुलीनं किंवा वडिलांना, म्हणजे तुमच्या सासरेबाने त्यांच्याशी संपर्क या, या संपर्क करण्याचा प्रयत्न केलाय का?
नाही केला. ते जाताना सांगून गेलेले होते की आलो तर तुमचा, गेलो तर समाजाचा. तर आंदोलनाच्या काळात कधीच आम्ही त्यांना फोनही लावित नाही आणि त्रास कसलाच देत नाही.
नाही ताई, तुम्ही मला एक सांगा, ज्यावेळेस ते मुंबई वारीला निघाले होते त्यावेळेस तुम्ही आणि तुमचं पूर्ण संपूर्ण कुटुंब भावनिक झालं होतं, तो तो क्षण आणि ह्या क्षणात मध्ये काय फरक किंवा त्या संदर्भात काय सांगाल?
तो क्षण एक दुःखाचा होता, कारण इथंच जर सरकारने आरक्षण दिलं असतं तर त्यांना तितकं लांब जाण्याची गरज पडली नसती. आणि आज इतकी खुशी झाली की गगनात मावणार नाही.
मुख्यमंत्री साहेबनी मोठं काम केलं.
खात्री वाटली होती का?
हा.
खात्री वाटली होती का?
हा, खात्री होती ना, शपथ वाहिली होती ना त्यांनी, त्यानं आनंद केला साऱ्या दुनियेत.
शपथेला जातील असं तुम्हाला म्हणायचं, त्यात खात्री होती.
हा. हा, खात्री होती आम्हाला.
बाबा, तुम्ही मला एक सांगा, अं, ते नोंदीसाठी तुम्ही गेले होते, ते खरं काय? कारण पाटलांनी काही सांगितलं नव्हतं आणि तुम्ही गेले होते का तुम्हाला कोणी नेलं होतं?
मीच मनाने गेलो तर ते बाल ते माणसं म्हणले चला, गेलो तिथं पाहिले सन सापडली नोंद.
सापडली नोंद. आणि बाबा तुमच्या लेकरानं म्हणजे मनोजनं श- शपथ वाहिली होती की जोपर्यंत समाजा समाजाचं मी समाजाला जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी कुणबी नोंदीत कुणबी नोंदीचा लाभ घेणार नाही.
नाही आता घेते ना, सगळेच घेते ना, आम्ही घेऊ.
तुम्हाला काय वाटतं?
आनंदित आहात बाबा आज?
हा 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 आनंद झाला ना, जनतेला झाला म्हणजे आम्हाला झाला.
आनंदित आहात तुम्ही आज? बरं, जरांगे पाटलांशी काही संपर्क झालाय का? कधी येणार आहे ते परत घरी?
का कधीच नाही म्हणलेच नाही.
अजून येऊस तर समजा जे येतील त्यांच्या हिशोबाने.
हा हा येते त्या.